भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajshri Kadam आज दाखवते मस्त खजुराची पोळी. शेंगदाण्याची पोळी खाल्लेली असेल, पुरणपोळी तर आपण सणावाराला करतो, पण खजुराची खाल्ली का हो? चला तर मग सोप्या पद्धतीने आज खुसखुशीत पोळी कशी बनवायची ते दाखवते. आणि ही खजूर आहेत दुबईची. तुम्ही म्हणाल तर दुबईवरून आणलात की काय पोळी करण्यासाठी, तर माझा भाचा वरचेवर जातो, काय ना काय ते तिकडचं विशेष आणतोच. तर ही मस्त अशी हाय क्वालिटीची खजूर आहेत बघा. पूर्ण प्रत्येक खजूर असं रॅपरमध्ये गुंडाळलेला आहे आणि गोडीला म्हणाल तर भरपूर गोड आहेत, चवीला तर अतिशय उत्तम आहेत. आणि त्यातल्या बिया ज्या आहेत आपण वेगळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने सगळ्या. आणि जवळजवळ तीन ते साडेतीनशे ग्रॅम मी इथं घेतलेले खजूर, त्यात सगळे बिया त्यातल्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि खूप मस्त पोळी लागते. सडनली कोण गेस्ट आले किंवा प्रवासाला तुम्ही जाणार असाल तर ही पोळी नेण्याकरता खूप छान आहे. तर एक चमचाभर आपण आता त्या कढईमध्ये घालू तूप, खसखस आणि वेलची पावडर भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये आता घालू जे बिया काढलेली जी खजूर आहेत ते देखील घालून घेऊ. म्हणजे साडेतीनशे ग्रॅम आपण नेट घेतलेलं आहे इथं खजूर बिया काढलेल्या. आता हे तुपामध्ये परतल्यामुळं काय होतं, त्याला एक सॉफ्टनेस येतो आणि पुरण जे आहे मऊसर होतं. आता तुम्हाला ते चिकट दिसतं, मग नंतर ज्या वेळेला आपण पोळी भाजतो आणि ज्या वेळेला भाजून ती दोन्ही बाजूने भाजतो व्यवस्थित तूप टाकून, त्यावेळेला खुसखुशीत ती पोळी लागते. आता ह्याला लागणारं पीठ घेऊ. तर एक वाटी घेतलेलं आहे मैदा, त्याच्यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, कलरसाठी घेतलेले हळद, एक चमचा मोहन घालून घेऊ, पोळीला खुसखुशीतपणा येतो. पिंचभर मीठ घालून घेऊ. जसं आपण पुरणपोळीला कणिक मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. मळून एक दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि जे ग आता सारण तयार केलं होतं तेही गार झालेले, पुन्हा एकदा एक जीव करून घेऊ अशा पद्धतीनं. आणि जवळजवळ महिनाभर या पोळीला काही होत नाही. तुम्ही जर बनवून ठेवलात तर मधल्या वेळेत काही खाण्यासाठी म्हणा, डायबिटीज वाल्यांसाठी कमी गोडाचा पदार्थ आहे तर त्यांना काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, तर हा पोळी खायला हरकत नाही त्यांना. तर असे गोळे बनवून घ्यायचे आहेत सगळे. हाताला तूप लावायचं म्हणजे जेणेकरून चिकटणार नाही ते, म्हणजे चिकटपणा असतो त्याच्यात, ते हा तूप लावल्यामुळं चिटकत नाही हाताला. आता असे गोळे करून घेऊ म्हणजे पटापट आपल्याला पोळी लाटता येते. आता हे गोळे असे करून झालेले आहेत बा. आता हे गोळे बाजूला ठेवून देऊ आणि मस्त आता पोळी लाटून घेऊ. मस्त गोल गरगरीत, आत भरपूर असं सारण भरून केलेली. असं जसं पोळीला आपण पुरणपोळीला गोळा घेतो त्याच पद्धतीने असा गोळा घ्यायचा आहे. आणि मोदकाला जसा आकार देतो तसा आपण ते वरती असं तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लाटताना सारण बाहेर येऊ नये या पद्धतीने ते बंद करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा जर पीठ असेल तर काढून घ्या ते वरचं, म्हणजे जे म्हणजे काटामध्ये ते क हे राहतं, जाडसर राहतं.
आता याला थोडासा दाब देऊन सारण आहे ना सगळीकडे पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि व थोडासा तेलाचा हात घ्यायचा, खसखस लावायची वरून थोडीशी. आतही खसखस ज्या वेळेला सारण तयार करतो त्यावेळेला घातलंच होतं, वरून जरी घातलं ना दिसायलाही छान, चवीलाही भन्नाट. आता ही मस्त पोळी असं पळपटच फिरवायचं आहे, सारखी वरचेवर पोळी फिरवायची, उचलायची नाही आहे. आणि आता ही लाटून झालेली पोळी आहे ना मस्त तव्याला तूप लावायचं आहे, दोन्ही बाजूनी खरपूस शेकून घ्यायचं आहे. आणि गरमागरम इथं पोळी आपली तयार होतेच आहे खजुराची. दोन्ही बाजूनी शेकून अशी घ्यायची आहे आणि मंद गॅसवरती शेकायचं. आणि पुरण ज्या वेळेला आपण तयार करतो ना त्यावेळेलासुद्धा मंद गॅसच करायचा आहे. आता हे गरमागरम आपल्या खजुराच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. माझे रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.